तुम्ही जर मराठीमध्ये अर्ज भरला असेल तर काही हरकत नाही, ते अर्ज आता स्वीकारले जातील. परंतु इथून पुढं अजून 31 ऑगस्ट म्हणजे भरपूर तारीख लांब आहे अर्ज करण्यासाठी. तुमचे अर्ज बाकी असतील आणि तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे अर्ज करायचे असतील, या संदर्भात जे आपल्या बालविकास मंत्री आहेत अदिती तटकरे यांनी यावर सविस्तर माहिती दिलेली आहे. ज्यांनी मराठी भाषेमध्ये अर्ज सादर केला आहे त्यांचे काय होणार, त्यांचे अर्ज रद्द होणार का, त्यांना पुन्हा अर्ज करावा लागणार का, असे अनेक प्रश्न नागरिकांना पडलेले आहेत. परंतु आता या संदर्भात अजिबात काळजी करण्याची गरज नाही. ज्यांनी यापूर्वी मराठी भाषेमध्ये लाडकी बहीण योजनेचे अर्ज सादर केले आहे त्यांचे अर्ज नामंजूर होणार नाहीत, अशी सूचना बालविकास मंत्री यांनी ट्विटरच्या माध्यमातून केली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की या ठिकाणी ट्विट केले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांचे मराठी भाषेमध्ये केलेले अर्ज ग्राह्य धरले जातील, मराठीमधील अर्ज नामंजूर होणार नाहीत. कृपया कोणीही याबाबत गैरसमज करून घेऊ नये, अशा प्रकारचे स्पष्टीकरण शासनाच्या वतीने देण्यात आले आहे. त्यामुळे तुम्ही जर मराठीमध्ये लाडकी बहीण योजनेचा अर्ज केला असेल तर तो रद्द होणार नाही. मात्र तुम्ही अजूनही या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज केला नसेल तर मात्र अर्ज सादर करताना इंग्रजी भाषेचाच उपयोग करा.